सातवा अध्याय, वचन 11. हे वचन प्रत्येकाला ठाऊक आहे, पण आज प्रियांनो, या वचनाच्या माध्यमातून देवबाप तुम्हाला एक अद्भुतरित्या बोलणार आहे. ध्यान देऊन, लक्ष देऊन ऐका. लूक याचा सातवा अध्याय आणि वचन 11 मी वाचतो, लक्ष द्या. लूक याचा अध्याय सातवा, वचन 11. या ठिकाणी हेडिंग आहे, विधवेचा मुलगा. नंतर लवकरच असे झाले की तो नाईन नावाच्या गावात गेला आणि त्याचे शिष्य व मोठा लोक समुदाय त्याच्या बरोबर गेला. तो गावाच्या वेशीजवळ जाऊन पोहोचला तेव्हा पहा, कोणा एका मृत माणसाला बाहेर नेत होते. तो आपल्या आईचा एकुलता एक मुलगा असून ती विधवा होती आणि त्या गावचे पुष्कळ लोक तिच्या बरोबर होते. तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला व तो तिला म्हणाला, रडू नकोस. मग जवळ जाऊन त्याने तिरडीस स्पर्श केला, तेव्हा खांदेकरी उभे राहिले. मग तो म्हणाला, मुला, मी तुला सांगतो, उठ. तेव्हा तो मेलेला उठून बसला व बोलू लागला. मग त्याने त्याला त्याच्या आईच्या हवाली केले. तेव्हा सर्वांना भय वाटले व ते देवाला गौरवत म्हणाले, आमच्यामध्ये मोठा संदेष्टा उदयास आला आहे आणि देवाने आपल्या लोकांची भेट घेतली आहे. त्याच्या विषयीची ही बातमी सगळ्या यहुदिया व चहूकडल्या सर्व प्रदेशात पसरली. आमेन. प्रिय, या ठिकाणी आपल्याला हे कळतंय की प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा त्याची सेवा पुढे चालवत असताना जेव्हा ते नाईन नावाच्या गावात आले, हालेलुया, त्याच्या दृष्टीमध्ये काय पडलं की एक कुणाला तरी मृत माणसाला घेऊन चाललेले. पण त्यांना हे पण समजलं की एक विधवा आहे, तिचा तो एकुलता एक मुलगा आहे. हालेलुया. बघा आता, लक्षपूर्वक ऐका. प्रभूची नजर जेव्हा पडते ना, प्रेज लॉर्ड, त्यावेळेस काहीतरी अद्भुत होतं. हालेलुया. जेव्हा देवाची नजर पडते तेव्हा काहीतरी अद्भुत होतं. या ठिकाणी वचन सांगतं, ज्यावेळेस त्याला तिरडीवरती घेऊन चालले होते, प्रभूला त्या स्त्रीचा कळवळा आला. बघा, ती स्त्री परमेश्वराला ओळखत नसेल, पण जेव्हा प्रभू येशू तिथं चालले होते, परमेश्वराला जेव्हा कुणी रडतं ना, तर प्रभूला दुःख होतं.
हालेलुया. आज जर तुम्ही प्रार्थनेमध्ये बसून रडत असाल ना, तर परमेश्वराला दुःख होतं आणि न सांगता प्रभूला हे समजतं की माझी लेकरू, माझी मुलगी, माझा मुलगा का रडत आहे. हालेलुया. वचन सांगतं, दावीद राजा जेव्हा रडतो ना, तो बोलतो, प्रभू, माझे अश्रू तू तुझ्या बुधनीमध्ये जमा करून ठेवले. जर परमेश्वर दाविदाचे अश्रू जमा करून ठेवतो, तर भावा बहिणीनो, तुमचे सुद्धा अश्रू त्याने जमा करून ठेवले. एक एक अश्रूची किंमत प्रभू येशू ख्रिस्ताला माहिती आहे. वचन सांगतं, जेव्हा ती विधवा स्त्री तिथं रडत होती, प्रभूची नजर तिच्याकडे गेली. आज कित्येक स्त्रिया असतील, कित्येक भाऊ बहीण असतील, ते सुद्धा रडतात. हालेलुया. प्रियांनो, तुम्ही याच्यावर लक्षात घ्या की जर ही स्त्री येशूला ओळखत सुद्धा नव्हती, प्रभू येशू तिथं फक्त चालले होते, पण तिला रडायचा आवाज आला येशूला, म्हणून येशूची नजर तिच्याकडे गेली. आज जर तुम्ही रडत असाल ना, तर तुमच्या जीवनात काहीतरी अद्भुत होणार आहे.
आमेन.
Hallelujah. Praise the Lord. प्रियांनो, वचन काय सांगतं? 14वं, सॉरी, आपण 12 वचन बघू. तो गावच्या वेशीजवळ येऊन पोहोचला तेव्हा पहा, कोणा एक मृत माणसाला बाहेर नेत होते. तो आपल्या आईचा एकुलता एक मुलगा असून ती विधवा होती आणि त्या गावचे पुष्कळ लोक तिच्या बरोबर होते. प्रियांनो, जेव्हा ती रडली ना, तिला एक समजलं होतं, माझा जो एकच मुलगा होता तो सुद्धा आता माझ्याकडनं गेला. पण तिच्या रडण्यामध्ये तिचा हंबरडा जो फुटत असेल की माझा एकच लेकरू ते सुद्धा मला सोडून गेलंय, आणि तो हंबरडा प्रभू येशू ख्रिस्ताने ऐकला. हालेलुया. आज प्रत्येक आई जर आपल्या लेकरासाठी रडत असेल ना, तर ते रडणं कधी व्यर्थ जाणार नाहीये. ते रडणं प्रभू येशू ख्रिस्त ऐकत आहे. आपण जुन्या करारामध्ये बघितलं, ज्यावेळेस हागार, अब्राहमाने जेव्हा हागाराला पाठवून दिलं, वचन सांगतं, तिच्या मस्केमधलं पाणी संपलं. Praise the Lord. ती वाळवंटामध्ये गेली, पण त्या पूर्ण वाळवंटामध्ये अहो तिला पाणी सुद्धा मिळालं नाही. जिवंत परमेश्वर स्वर्गातून बघत होता. तिला एक गोष्ट समजली, माझ्या लेकराला पाणी पाहिजे, पण आता माझ्या लेकराला पाणी नाहीये, या वाळवंटामध्ये कुठंच पाणी नाहीये. त्या पाण्यासाठी ती शोधत होती. तिला माहिती होतं माझा मुलगा पाण्या वाचून मरणार आहे. ती जोर जोरात रडायला लागली. हालेलुया. तिचं रडणं प्रभूने ऐकलं. Praise the Lord. आणि जेव्हा रडणं ऐकलं प्रभू, स्वर्गातल्या परमेश्वराची वाणी आली, हागारे, तू का रडतेस? मी तुझं रडणं ऐकलेलं आहे. माझ्या भावांनो, बहिणींनो, आज जर तुम्ही इथं बसलात ना, तुम्ही जर रडून प्रार्थना करत असाल ना, प्रभू, मी माझ्या लेकरासाठी प्रार्थना करते, प्रभू, तू तर इश्माईलला वाचवू शकतो, तू तर या विधवेच्या स्त्रीला, विधवा स्त्रीच्या मुलाला जिवंत करू शकतो, तर माझ्या लेकराला सुद्धा प्रभू आज तू आरोग्य देणार आहेस. हालेलुया.
प्रियांनो, वचन सांगतं, जेव्हा हगार जोर जोरात रडत होती ना, परमेश्वराने काय केलं? त्या वाळवंटामध्ये सुद्धा काय केलं? पाण्याचा झरा फोडला. Hallelujah, hallelujah. आपला परमेश्वर साधा सुद्धा नाहीये. Praise the Lord. वाळवंटात सुद्धा का? फक्त ती रडत होती आणि ती परमेश्वराला हाका मारत होती. हालेलुया. प्रभूने वाळवंटात सुद्धा पाणी तिथनं काढून दाखवलं. Praise the Lord. वचन सांगतं, जेव्हा ते पाणी पाजलं, तो इश्माईल काय झाला? बरा झाला, चांगला झाला. हालेलुया. आणि तो काय करू लागला? त्या देशामध्ये तो एक तिरंदाज झाला. Praise the Lord. प्रियांनो, वचन हेच सांगतं, ज्यावेळेस तुम्ही रडतं ना, प्रभू येशूला त्याचा कळवळा येतो. हालेलुया. ज्यावेळेस कुणी रडतं ना, प्रभू येशू ख्रिस्ताला काय होतं? तो कळवळा येतो. वचन इथं पुढे सांगतं, तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला. बघा 13व्या वचनात काय सांगितलंय. तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला व तो तिला म्हणाला, रडू नकोस. Praise the Lord. आज तुम्हाला वाटत असेल भाऊ बहिणींनो, आम्ही रडतोय पण आम्हाला प्रभू कसं काय बोलत नाहीये. Praise the Lord. पण परमेश्वराचा पवित्र आत्मा म्हणतो, माझ्या मुली, माझ्या मुला, रडू नकोस, प्रभूने तुझा आवाज ऐकलेला आहे. हालेलुया. पुढे 14 वचन, मग जवळ जाऊन त्याने तिरडीला स्पर्श केला, तेव्हा खांदेकरी उभे राहिले. मग तो म्हणाला, मुला, मी तुला सांगतो, उठ. बघा प्रियांनो, आपल्या येशू ख्रिस्तामध्ये ना एक जबरदस्त क्वालिटी बघा. तो काय करतो माहिती? शब्द बोलला ना तर काम होत असत. इथं वचन काय सांगितले, जरा ध्यान देऊन लक्ष देऊन ऐका बरं का. वचन काय सांगतंय? त्यांनी मुलाला नाही स्पर्श केला, आहे ना? वचन काय सांगतं? मुलाला नाही केला. इथं वचन सांगतं 14वं, मग जवळ जाऊन त्याने तिरडीला स्पर्श केला. हालेलुया. कशाला केला? तिरडीला. मुलाला का नाही केला? मुलाला का नाही स्पर्श केला? मुलाला पण स्पर्श करून उठू शकला असता. तुम्हाला माहिती, ही तिरडी त्याच्यासाठी श्रापित होती, ते मृत्यूचं बंधन होतं. हालेलुया. आणि आपला परमेश्वर काय करतो? जे श्राप असतात ना, त्यालाच तो स्पर्श करतो. मग ते श्राप काय होतात? तुटून जातात. Praise the Lord. वचन सांगतं, तुझ्याविषयी घडवलेलं कोणतंही हत्यार सफल होणार नाही. सैतानाने काय केलं? या मुलासाठी त्याचं हत्यार चालवलं. कुठलं? तिरडीचं हत्यार. त्याला माहिती होतं, हा तिरडीवर पडला, मेला. ही तिरडी कुणाकडनं असते? सैतानाकडनं आहे. हालेलुया. आज मी तुम्हाला जर बोललो, या सिस्टर, या ब्रदर, झोपा तिरडीवरती, तुम्ही म्हणता ना, तुम्हाला काही लागलं का काय? हा, बरोबर ना? प्रत्येकाला माहिती आहे, जिवंतपणे मी कशाला मरायला त्याच्यात पडू? कुणी जाईल का बरं तरी? ती गोष्ट वेगळी आहे. आपण ती पेटी बनवतो. मी तुमच्या समोर ती आणली पेटी आणि म्हणलं झोपा याच्यामध्ये. तुम्ही झोपणार आहे का हो? तुम्ही म्हणताल काय जिवंतपणे मला मरायचा अनुभव द्यायला लागले. हालेलुया. आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये खासियत आहे. जिथं श्राप असतो ना, प्रभू बरोबर तिथं हात लावतो. Praise the Lord. ही तिरडी काय होती त्याच्यासाठी? श्राप होती. म्हणून वचन सांगते, त्यांनी तिरडीला स्पर्श केला आणि त्या तिरडीचे श्राप काय केले? तोडून टाकले. हालेलुया. येनो बायबलमध्ये सांगतं 10 कुष्ठरोगी आले. किती आले? आपल्या शेजारच्याला बोला, 10 आले. हालेलुया. 10 कोण आले?
कुष्ठरोगी.
हात लावला का हो प्रभूने त्यांना? काय म्हणला? जा आणि जाऊन स्वतःच याजकास दाखवा.
याजकास दाखवा.
Praise the Lord. हात लावला का? याईराची कन्या मेली, हात लावला का? काय म्हणला तिथे प्रभू? मुली उठ. आपला परमेश्वर किती महान आहे. Praise the Lord. Hallelujah. प्रभूने स्पर्श सुद्धा नाही केला, है ना? लाजर मरून पडला होता, स्पर्श केला का त्याला? एकच आवाज मारला. काय आवाज दिला? लाजरा बाहेर ये. आपला परमेश्वर त्याला हात लावायची गरज नाही पडत. Praise the Lord. त्याचा एक शब्द फक्त काफी झाला तुमच्या आयुष्यामध्ये. तुम्ही जर विश्वास केला ना, यशया 41:10, भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या सोबत आहे. हालेलुया. परमेश्वर जर सोबत असेल ना प्रियांनो, तुमची जी मेलेली वस्तू असेल ना, प्रेज the Lord, तुमचा मेलेला फायनान्स असेल, तुमची नोकरी मेलेली म्हणजे सुटलेली असेल, प्रेज तुमचा आजारपण असेल, प्रभू काय करेल? त्याचा पवित्र आत्मा पाठवून एक स्पर्श करल, direct okay. Hallelujah. Direct okay. पुढे वचन सांगतं प्रियांनो, तेव्हा तो मेलेला उठून बसला व बोलू लागला. मग त्याने त्याला त्याच्या आईच्या हवाली केले. Praise the Lord. प्रियांनो, त्याला का कळवळा आला येशूला? त्याला एक समजलं होतं, या स्त्रीला पती नाही आणि या स्त्रीची एकच इच्छा होती की एकुलता एक माझा फक्त एकच राहिलेला मुलगा आहे. आणि येशूला त्याचा कळवळा आला. Praise the Lord. येशूने तिथे जाऊन विचारलं का, हे बाई तू का रडती का? त्याला दिसत होतं ती का रडते, त्या रडण्याच्या मागचं कारण दिसत होतं. पण येशूने काय केलं? फक्त त्या तिरडीला स्पर्श केला आणि ते श्राप त्याच्या जीवनातून काढून टाकले. आज प्रियांनो, तुमच्या जीवनात जे श्राप असतील ना, माझा परमेश्वर ते काढून टाकणार.
आमेन.
त्याचा एक स्पर्श झाला ना, तुमचं जीवन चेंज होणार आहे. Praise the Lord. जर तुम्ही विश्वास ठेवता ना की प्रभूचा स्पर्श जर मला झाला किंवा होणार आहे, चेंज होणार आहे.
आमेन.
Praise the Lord. वचन 16 सांगतं, तेव्हा सर्वांना भय वाटले व ते देवाला गौरवत म्हणाले, आमच्यामध्ये मोठा संदेष्टा उदयास आला आहे आणि देवाने आपल्या लोकांची भेट घेतली आहे. Praise the Lord. लोकांना तिथं भय वाटलं. अहो, ही भीतीदायक गोष्ट आहे. अहो, मेलेला मुर्दा जर जिवंत बसला ना, लोक म्हणतील भूत आहे भूत आणि पळून जातील. हालेलुया. असेच म्हणतील ना. एखाद्याला तिरडीवर चालवलं असेल, डॉक्टर म्हणले डेड, त्याला हात फुलं काय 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 असतील, त्याला डायरेक्ट पुरायला घेऊन चालले आणि तिथून हे उठून बसला. लोक थांबतील का तिथं? अहो, पळून जातील. पण वय इथं काय सांगितलंय? लोकांना भय वाटले. आता लोकांना काय वाटलं असेल? भूतबीत झालं का काय येऊ का? हा प्रियांनो, ते भूत नव्हतं. तिथं देवाचा रिअल आणि खरा चमत्कार तिथं होता. हालेलुया. जेव्हा प्रभूचा स्पर्श होतो ना, अहो, मेलेल्या गोष्टी सुद्धा जिवंत होतात. हालेलुया. आपल्यामध्ये आजारपण असेल, हरकत नाही, आपला परमेश्वर जिवंत आहे. त्याला फक्त सांगायचं, प्रभू माझा हा प्रॉब्लेम आहे. परमेश्वर म्हणतो ओके डन. पण त्याच्यासाठी कष्ट तुमचं, उपवास, प्रार्थना, वचन या सगळ्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या. आणि या जेव्हा ह्या गोष्टी तुमच्याकडे येतील ना, तेव्हा आपोआप तुम्ही बरे होणार. कारण वचन काय सांगतं? प्रारंभी शब्द होता आणि हा शब्द जो आहे, हा शब्द तुमच्या जीवनात काम करणार आहे. याकोब 5:15 मध्ये देवाचा शब्द आहे काय? विश्वासाने केलेली प्रार्थना ही दुःख नाही तास वाचली. मग हा शब्द जर तुमच्या हृदयामध्ये गेला ना, तर 100% हा शब्द तुम्हाला वाचवणार. हा साधा सुद्धा शब्द नाहीये, हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या मुखातून निघलेला जिवंत शब्द आहे. Hallelujah. Praise the Lord. अहो, तो सत्य आणि खरा परमेश्वर आहे. तुम्ही विचार करू शकता, देव स्पर्श पण करत नाही तरी सुद्धा बरे होतात. एवढं वचन सांगतं, एवढ्या गर्दीमधनं ती रक्तस्रावी स्त्री ती एवढ्या गर्दीमधनं घुसली आणि स्पर्श केलाय. कशाला? वस्त्राच्या गोंड्याला, प्रभू येशू ख्रिस्ताच्या वस्त्राच्या गोंड्याला. आपल्याला ती पण गरज नाही. आपल्याला कुठे जाऊन शोधत नाही बसायचं, येशू कुठे आहे, येशू इकडे आहे का, येशू त्या चर्चमध्ये का? अरे विश्वास ठेवशील ना तर येशू इकडे पण आहे. विश्वास ठेवशील ना, येशू तुझ्या सोबत पण आहे. विश्वास ठेवशील ना, मी कामामध्ये आहे, येशू माझ्या सोबत आहे, तर येशू तुमच्या सोबत आहे. हालेलुया. लोक गर्दीच्या मागे पळतात, अरे तिकडं गर्दी आहे, अरे तिकडं गर्दी आहे. येशू म्हणत, मी आहे ना तुझ्या सोबत. प्रियानो, एक ठिकाणी एका सिस्टरला चर्च मधनं बाहेर काढण्यात आलं. काय तिचा प्रॉब्लेम असेल? तिला हाकललं चर्चमधनं. ती चर्चच्या बाहेर बसली, रडायला लागली, प्रभू मला चर्चमधनं काढलं, प्रभू मला चर्चमधनं काढलं. तिने उपवास केले, प्रार्थना केल्या, म्हणली प्रभू मी त्या चर्चमध्ये होते, मला त्या लोकांनी काढलं प्रभू. ती प्रार्थना करत होती, रडत होती, रडत होती, रडत होती आणि साक्षात देवाचा आत्मा तिथे उतरून आला. हालेलुया. प्रभू येशू म्हणले, बाई तू का रडतेस? ती बघून आश्चर्यचकित झाली, बाप रे, प्रभू माझ्या समोर. परमेश्वराने सांगितलं, तुझं रडणं ऐकलं, का तू रडतेस? प्रभूने काय आवाज दिला? ती काय म्हणली? प्रभू मला त्या चर्च मधनं काढलं. प्रभू म्हणतो, अरे बाळा, तुला काढलं तर का रडती? हा, मला पण त्या चर्च मधनं ऑलरेडी काढून टाकलेलं आहे, का तू रडती? मी तुझ्या सोबत आहे. हालेलुया. म्हणजे प्रियांनो, सांगायचं काय की प्रभू तिथं तिला बोलले, मलाच ते आतमध्ये घेत नाहीये तर तुला काढल्यावर तू का रडतेस? ऑलरेडी मी तिथंच नाहीये, तू का रडतीस? मलाच ते लोकांनी बाहेर काढलंय तर तुला का नाही काढणार? मी तुझ्या सोबत आहे. हालेलुया. म्हणून देवाचं वचन काय सांगतं? जिथं दोघे किंवा तिघे आहे तिथं मी उपस्थित आहे. हालेलुया. म्हणून वचन काय सांगतं? गर्दी गर्दी है ना, गर्दी गर्दी गर्दीच्या मागे पळू नका. फक्त यशया 41:10 प्रभू म्हणतो, मी सदैव तुझ्या सोबत आहे. हालेलुया. Praise the Lord. आणि तो परमेश्वर नेहमी तुमच्या सोबत आहे. तो परमेश्वर म्हणतो, मी तुला कधी सोडणार नाही आणि मी तुला कधी टाकणार नाही, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. तू घाबरू नकोस, तू काळजी करू नकोस, तुझे शत्रू माझ्या हातामध्ये आहे. Hallelujah, hallelujah. परमेश्वर म्हणतो, तुला जर धक्का लावला ना तर माझ्या डोळ्यातल्या बाहुलीला स्पर्श केलेला आहे. Praise the Lord. तो परमेश्वर म्हणतो, उठ, खंबीर हो, घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या सोबत आहे, हिम्मत धरून चाल. Praise the Lord. आपल्या शेजारच्याला बोला, बोला हिम्मत धर, बोला हिम्मत धर, प्रभू तुझ्या सोबत आहे.
हिम्मत धर. प्रभू तुझ्या सोबत आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रियांनो, विचार करा, प्रभू येशू ख्रिस्ताने त्या मुलाला नाही स्पर्श केला. किती मोठी गोष्ट आहे.
त्या तिरडीला स्पर्श केला. परंतु लोक काय विश्वास करतात माहितीये? पास्टरने मला स्पर्श केला पाहिजे. विचार करा, मेलेल्याला सुद्धा प्रभूने स्पर्श नाही केला, तर मग पास्टरच्या स्पर्शाने काय होणार आहे? बरोबर ना? विश्वास खूप महत्वाचा आहे की आज जर मी चर्चमध्ये आले ना, तर मला पास्टरने हात नाही ठेवला तरी चालेल, पण माझ्या प्रभूचा हात माझ्यावरती आहे. हालेलुया. आपला दृढ विश्वास हवा. आणि वचन सांगतं, विश्वासाने तुम्ही जे पण काय मागणार ते तुम्हाला मिळालेच असं समजा. Praise the Lord. बघा, प्रभूने हे लूक 7वा अध्याय आणि 11व्या वचनामध्ये किती सुंदर आपल्याला सांगितलं. हालेलुया. तुम्ही विचार करा, ज्या गोष्टी शापित असतात, प्रभूचा हात तिथे लागला ना, त्या गोष्टी सुद्धा काय होतात? पवित्र होऊन जातात. हालेलुया. प्रियांनो, या छोट्याशा वचनाद्वारे प्रभू येशू ख्रिस्त तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो.